Hotel style, restaurant style, dhaba style आज आपण अंडा भुर्जी घरच्या घरी कशी करायची हे दाखवणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. अंडा भुर्जी म्हटलं तर काय सगळ्यांनाच येते, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने अगदी मस्त अशी भुर्जी कशी करायची हे पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यात 1 ते 1.5 चमचा इथं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा आपण जिरे घालून घेऊया. जिरे चांगले फुलले ना की 2 मोठ्या आकाराचे कांदे ना असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा थोडासा अंड्याच्या भुर्जीला जास्त घातला ना की भुर्जी मस्त अशी लागते. तर आता कांद्याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथं कांदा ना परतून घ्यायचा आहे. त्यातच अख्ख्या 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तर त्याही आपण ह्या कांद्याबरोबर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त अशी टेस्ट लागेल. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचा इथं कलर चेंज झालेला आहे. तर तिथंच आता एक मोठा टमाटा ना मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. जितका बारीक चॉप करता येईल तितका करायचा, म्हणजे पटकन टमाटा सॉफ्ट होतो. आणि सॉफ्ट होण्यासाठी ना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पटकन असा आपला टमाटा इथं सॉफ्ट होतो. तर तुम्ही पाहू शकता टमाटा 5 मिनिटांनी सॉफ्ट झालेला आहे आणि साईडने तेलही सुटलेलं आहे. आता आपले जे बेसिक मसाले आहे ना ते बेसिक मसाले आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. जसं की आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे, त्याचबरोबर 1 चमचा घरगुती लाल तिखट घालूया आणि कलरसाठी काश्मीरी लाल तिखट घालायचे आहे साधारण 2 चमचे. तरीसुद्धा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. कांदा टोमॅटो बरोबर ना हे सुके मसाले आपण चांगले परतून घ्यायचे आहे, म्हणजे मसाल्याचा जो कच्चापणा आहे ना तो सगळा जाईल. आता इथं मसाले चांगले परतलेले आहेत. तर आता तुम्हाला इथं किती अंड्याची चटणी करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही इथं अंडी घेऊ शकता. साधारण मी 4 अंडी इथं घेतलेली आहे. एक अंडा पण असं फोडून घेतलेला आहे, तुम्ही डायरेक्ट डिशमध्ये फोडून सुद्धा अंडी इथं टाकून घेऊ शकता. तर आता ना चांगले ना आपण हे परतून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मोकळी मोकळी आपली ना ही अंडा भुर्जी तर तयार होते. हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी ही भुर्जी ना आपली घरच्या घरी तयार होते. ब्रेडसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत सुद्धा तुम्ही ही ना भुर्जी ना एन्जॉय करू शकता. खूप छान अशी ही भुर्जी लागते आणि अगदी कमी वेळामध्ये ही भुर्जी आपली तयार होते. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं मी सगळे ना आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि ना खूप सारी कोथिंबीर घालायची अंड्याच्या भुर्जीमध्ये, म्हणजे आणखी मस्त असं ना टेस्ट येते आपल्या ह्या भुर्जीला. तर आता मिक्स करून 5 मिनटं आपण इथं झाकण ठेवून घेऊया. पाहूया 5 मिनिटानंतर किती मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे, साईडने तेलसुद्धा सुटलेलं दिसत आहे. तर आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपली मोकळी मोकळी अशी इथं भुर्जी बघा तयार झालेली आहे. कलरही खूप छान असा आलेला आहे आपल्या भुर्जीला. तर एकदा मिक्स करून घेऊया चांगली. जवळून सुद्धा दाखवते तुम्हाला, बघा किती मोकळी अशी आपली ही भुर्जी इथं तयार झालेली आहे. तर चपातीसोबतही ही भुर्जी खूप छान लागते किंवा तुम्ही नानसोबत खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता, कशासोबत सुद्धा ही भुर्जी तुम्ही एन्जॉय करू शकता. खूप छान अशी ही भुर्जी लागते.
तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही भुर्जी ट्राय करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ही भुर्जी मी कशी करायची तेच सांगितलेलं आहे. अगदी घाईच्या वेळेत 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही भुर्जी ना तयार करू शकता. एवढी टेस्टी आपली ही अंड्याची भुर्जी इथं तयार होते. थोडंसं वरतून लिंबू पिळून घ्यायचं म्हणजे आणखी टेस्ट आपल्या ह्या भुर्जीला इथं वाढतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.